आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील विविध पोलीस ठाण्यात 50हून अधिक घरफोड्या नावावर असलेल्या अट्टल गुन्हेगाराला पकडून शिवाजीनगर पोलिसांनी 13 घरफोड्या उघडकीस आणल्या आहेत. हर्षद गुलाब पवार वय 31 वर्षे राहणार गुलाबनगर घोटावडे फाटा तालुका मुळशी असे या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून 236 ग्रॅम सोन्याचे दागिने, 212 ग्रॅम चांदीचे दागिने तसेच 49 वेगवेगळ्या प्रकारच्या चाव्यांचा जुडगा आणि घरफोडीची हत्यारे जप्त केली आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त संदीपसिंग गिल यांनी माहिती दिली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अजित बडे हे तपास पथकासह पेट्रोलिंग करत असताना 4 फेब्रुवारी रोजी पोलीस हवालदार सचिन जाधव यांना त्यांच्या बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की शिवाजीनगर बसस्टॉपवर एक संशयित थांबला असून त्याने ठिकठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांच्या सूचनेनुसार पोलीस पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील सॅकमध्ये सोने चांदीचे दागिने तसेच घरफोडीचे साहित्य मिळून आले. अधिक चौकशीत त्याने ठिकठिकाणी रेकी करून 13 घरफोड्या केल्याचे उघडकीस आले. त्यात शिवाजीनगर पोलीस ठाणे व वारजे माळवाडी पोलीस ठाण्यातील प्रत्येकी 3, खडक आणि विमानतळ पोलीस ठाण्यातील प्रत्येकी 2, चंदननगर बावधन आळंदी पोलीस ठाण्यातील प्रत्येकी 1 यांचा समावेश आहे. हर्षद पवार याच्यावर 2023 पूर्वी पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील 51हून अधिक घरफोडीचे गुन्हे दाखल होते. या गुन्ह्यात त्याला 2023 मध्ये जामीन मिळाल्यावर तो कारागृहाबाहेर सुटला होता. त्यानंतर त्याने घरफोडी करण्यापूर्वी तो परिसराची रेकी करून कुठे कुठे सीसीटीव्ही आहे याची पाहणी करायचा. घरफोडी करण्यासाठी जाताना तो या सीसीटीव्हीमध्ये दिसणार नाही अशा पद्धतीने 40 ते 50 किलोमीटरचा प्रवास करून त्या ठिकाणी जात असे. जाताना स्वतःची ओळख लपविण्यासाठी विविध जॅकेट टोपी परिधान करून वेशभूषा बदलत असे. सीसीटीव्ही दिसलाच तर तो पटकन मोबाईलवर बोलत जात असल्याचा बहाणा करून तेथून बाजूला निघून जात असे. चोरलेले सोन्या चांदीचे दागिने विकण्यासाठी सह आरोपी निळकंठ राऊत याची मदत घेत असे. घरफोडी करण्यासाठी त्याच्या जवळून कटावणी स्क्रू ड्रायव्हरबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या कुलुपांच्या एकूण 49 चाव्या मिळून आल्या. कुलूप उघडण्यासाठी तो या चाव्यांचा जुडगा बरोबर बाळगत चाव्याचा वापर करून तो कुलूप उघडत असे. कुलूप उघडले नाही तर तो कटावणीने कडी कोयंडा उचकटत असे. याबरोबरच शिवाजीनगर परिसरातील घरफोडीच्या एका गुन्ह्यात पोलीस अंमलदार तेजस चोपडे व आदेश चलवादी यांच्या बातमीवरून शुभम गिरी याला शिवाजीनगर रेल्वे स्टेशन येथे पकडण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे तपास करीत आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त संदीपसिंग गिल यांनी सांगितले की या अट्टल गुन्हेगाराविषयी ग्रामीण पोलीस दलाकडून स्थानिक माहिती घेण्यात येत आहे. हर्षद पवार हा शनिवार रविवार सोडून दिवसा घरफोडी करायचा. त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे.
ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, पोलीस निरीक्षक गुन्हे चंद्रकांत सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पांढरे, राजकुमार केंद्रे, पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस हवालदार रुपेश वाघमारे, भाऊ चव्हाण, प्रमोद मोहिते, राजकिरण पवार, महावीर वलटे, पोलीस अंमलदार सचिन जाधव, प्रवीण दडस, सुदाम तायडे, कृष्णा सांगवे, तेजस चोपडे, आदेश चलवादी यांनी केली आहे.